नुकसान. तज्ज्ञांचे म्हणणे आहे की स्वयंपाकाचे तेल पुन्हा पुन्हा गरम केले की त्यात ट्रान्सफॅट आणि फ्री रॅडिकल्ससारखे हानिकारक रसायने तयार होतात. पुन्हा पुन्हा तेल गरम केल्याने वापरल्याने काय आरोग्यावर परिणाम होतात ते पाहूयात. शरीरात हे प्रवेश करतात आणि हृदयरोग, उच्च रक्तदाब, कर्करोग यासारख्या गंभीर समस्यांचा धोका वाढवतात. याशिवाय पुन्हा गरम केलेले तेल पचनाच्या समस्या देखील निर्माण करू शकतात, ज्यामुळे पोटदुखी, गॅस, आम्लता यासारख्या समस्या उद्भवू शकतात. जुन जुन्या तेलाची चव, रंग आणि सुगंध हे देखील खराब होते, त्यामुळे अन्न हानिकारक बनते. वापर तेल पुन्हा वापरू नका, कारण त्यात जंतू आणि विषारी घटक वा वाढू शकतात. म्हणून नेहमी ताज्या तेलाचा शिजवा आणि एकदा वापरल्यानंतर तेल तेल पुन्हा गरम करणे शक्यतो टाळा. काळे धुरकट तेल पुन्हा गरम केल्याने शरीरात एल डी एल किंवा वाईट कोलेस्ट्रॉलची पातळी वाढू शकते. एल डी एल कोलेस्ट्रॉलचे उच्च प्रमाण हृदयरोग, स्ट्रोक आणि छातीत दुखण्याचा धोका वाढवू शकतात. म्हणून कोलेस्ट्रॉलशी संबंधित समस्या टाळण्यासाठी स्वयंपाकातील तेल पुन्हा गरम करू नये, शक्यतो टाळा. जर तेल वारंवार गरम केले तर त्यात आम्लाचे प्रमाण वाढते. जर तुम्हाला पोटात आणि घशात जळजळ जाणवत असेल तर स्वयंपाकातील तेल देखील याचे कारण असू शकते. जर तुम्हाला नेहमीपेक्षा जास्त आम्लता जाणवत असेल तर जंक आणि तळलेले पदार्थ खाणे टाळा. जर तुम तुम यामुळे घशात आणि पोटात जळजळ होऊ शकते. सूर्यफूल किंवा कॉर्न ऑइल यासारखी काही वनस्पती तेल पुन्हा गरम केल्यास त्याचे विषारी पदार्थाचे प्रमाण वाढते. यामुळे हृदयरोग, अल्झायमर, डिमेन्शिया आणि पार्किन्सनसह अनेक आजार होतात. वनस्पती तेल पुन्हा गरम केल्यामुळे त्यामुळे हायड्रोजन ट्रान्स दोन चे मिनल नावाचे आणखी एक विष बाहेर पडते, जे L D A A, R N A आणि प्रथिने योग्यरित्या कार्य करण्यापासून रोखते. स्वयंपाकाच्या तेलात ट्रान्स फॅटी ॲसिड असतात, जे पुन्हा गरम केल्यावर वाढतात. ट्रान्स फॅट हे सॅच्युरेटेड फॅटपेक्षा वाईट असतात, कारण ते केवळ वाईट कोलेस्ट्रॉलची पातळी वाढ वाढवत नाही तर चांगल्या कोलेस्ट्रॉलची पातळी देखील कमी करतात. त्यामुळे पार्किन्सन्स रोग, हृदय.